Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्स लिमिटेड या औषधनिर्मिती कंपनीने सांगितले की कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक शुक्रवार, 26 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. या बैठकीत आर्थिक वर्ष 2025 ते 26 साठी इक्विटी शेअर्सवर अंतरिम लाभांश देण्याच्या प्रस्तावावर विचार केला जाईल आणि त्याला मंजुरी दिली जाईल. कंपनीने पुढे कळवले की जर अंतरिम लाभांश जाहीर केला गेला तर त्याच्या देयकासाठी रेकॉर्ड डेट 30 सप्टेंबर 2025, मंगळवार निश्चित करण्यात आली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 3.3 शतांश टक्केंनी घसरून 2022 रुपयांवर बंद झाला. IT क्षेत्रातील दिग्गज कंपनी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस TCS आपले सप्टेंबर तिमाहीचे Q2 free 2025 ते 26 निकाल 9 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर करणार आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर कंपनी मीडियाशी संवाद साधेल, तसेच संध्याकाळी गुंतवणूकदारांसोबत कॉन्फरन्स कॉल आयोजित करेल. गेल्या काही तिमाहींमध्ये TCSचे कामगिरी मजबूत राहिली आहे. कंपनीचा मागील बायबॅक डिसेंबर 2023मध्ये पूर्ण झाला होता. शुक्रवारी TCSचा शेअर 2.96 शतांश टक्केंनी घसरून 3075.50 शतांश रुपयांवर बंद झाला. अल्केम लॅबोरेटरीज लिमिटेडने सोमवार, 22 सप्टेंबर 2025 रोजी भारतात नवीन ब्रेस्ट कॅन्सरवरील औषध पर्टझ लॉन्च केल्याची घोषणा केली. हे इंजेक्शन पर्टझ इंजेक्शन 420 मिलीग्रॅम 14 मिलीलिटर या स्वरूपात उपलब्ध आहे. ही बायोसिमिलर औषधे HER2 positive रुग्णांच्या उपचारासाठी आणि कॅन्सर उपचारांपर्यंत अधिक चांगली पोहोच सुनिश्चित करण्यासाठी विकसित करण्यात आली आहेत. सोमवारी कंपनीचा शेअर 1 टक्केंनी घसरून 5486 रुपयांवर बंद झाला. ब्रिगेड एंटरप्रायझेस लिमिटेडने एक्सचेंजला कळवले की ब्रिगेड ग्रुपने दक्षिण बेंगळुरूमध्ये नवीन रेसिडेन्शियल डेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी करार केला आहे. हा प्रोजेक्ट बेंगळुरूच्या बनशंकरी परिसरातील 7.5 दशांश एकर जागेवर उभारला जाणार असून त्याची ग्रॉस डेव्हलपमेंट व्हॅल्यू GDV 1200 कोटी रुपये इतकी असेल. कंपनीचे म्हणणे आहे की हा प्रकल्प बेंगळुरूच्या रिअल इस्टेट क्षेत्रातील उपस्थिती आणखी मजबूत करेल. सोमवारी कंपनीचा शेअर 1.32 शतांश टक्केंनी घसरून 924.95 शतांश रुपयांवर बंद झाला. रेल विकास निगम लिमिटेड RVNL ने सोमवारी कळवले की कंपनी 145.34 शतांश कोटींच्या ट्रॅक्शन सबस्टेशन प्रोजेक्टसाठी साउदर्न रेल्वेकडून सर्वात कमी बोली लावणारी L1 bidder म्हणून निवडली गेली आहे.
हा प्रोजेक्ट रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करणे आणि वीज पुरवठा प्रणाली अधिक कार्यक्षम बनवणे या उद्देशाने राबवला जाणार आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 1.11 टक्केंनी घसरून 359.40 रुपयांवर बंद झाला. डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेडने सोमवारी सांगितले की कंपनीला युरोपियन मेडिसिन्स एजन्सी इमच्या Committee for Medicinal Products for Human Use CHMP कडून AVT03 डिनुसुमाब साठी सकारात्मक शिफारस मिळाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 1.48 टक्केंनी घसरून 1302.10 रुपयांवर बंद झाला. कंपनीने सोमवारी बाजारात फिरत असलेल्या त्या अफवांचे खंडन केले, ज्यामध्ये असे म्हटले जात होते की जनरल अटलांटिक आपली हिस्सेदारी विकण्याचा विचार करत आहे. कंपनीने स्पष्ट केले की सध्या अशा कोणत्याही प्रकारची योजना किंवा चर्चा सुरू नाही. सोमवारी कंपनीचा शेअर 5.21 टक्केंनी घसरून 1090 रुपयांवर बंद झाला. इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी KEC international लिमिटेडने सोमवारी कळवले की कंपनीला 3243 कोटींचे नवे ऑर्डर प्राप्त झाले आहेत. हे ऑर्डर प्रामुख्याने ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन प्रोजेक्ट्सशी संबंधित आहेत. सोमवारी कंपनीचा शेअर 0.11 टक्केंनी घसरून 865.15 रुपयांवर बंद झाला.